म्हणजे तसं व्हायला पाहिजे.
आपल्या जिल्ह्याचे उमेदवार सुनेत्राताई पवार हे आपल्या भागात आणि आवर्जून आपल्या गावात आज मतदान मागण्याकरता आलेले आहेत. तर आपण सर्व गावकरी मंडळी आणि सर्वांनी सुनेत्राताईंना जास्तीत जास्त कसं मतदान देता येईल आणि असं द्यावं अशी मी सर्वांना प्रथम विनंती करतो. तसंच आज सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी हे आवर्जून या इथं आपल्या इथं आलेले आहेत. आमचे गावकरी महिला मंडळ ते सर्व आज खरंच आवर्जून उपस्थित आहे. त्यामुळं सुनेत्राताई तुम्हाला कसल्याही परिस्थितीत आमच्या इथं म्हणजे जास्तीत जास्त मतदान होईल. आपल्याला काही सांगता येत नाही आणि सांगतो ते आम्ही खोटं बोलतो. आपल्याला सांगायला काही अडचण नाही. कोणाची चंद्रकांत हळू काय केलं म्हणजे बाबा काय झालं?
शेकडा सांगा भाऊ, शेकड्यातलं सांगा ना, 60%, 3%.
नाही, नाही, हो. 60% जे आपण बोलतो ना ते केवळ 100% सगळं खोटं बोलतो. फक्त एक सांगतो आम्ही प्रामाणिकपणाने की दादाचं काम आहे, दादाचं काम फार चांगलं आहे. हे एक ते काम करायचं गेलं आपण काम करू ना ते होणार किंवा नाही होणार, एका मिनिटात तो फरशी पाडलेला असतो. ते मी त्यांच्याबरोबर काय असतं हे सगळे राष्ट्रवादी मंडळी एकत्रच आम्ही काम केलेली आहे. दादा सुद्धा मला जवळ जवळ माझा संबंध आहे. पण यावेळेला कसल्याही परिस्थितीत सुनेत्राताई तुम्हाला आम्ही सगळ्यांनी मिळून निवडून आणणार एवढीच आम्ही हमी देतो. जास्त बोलायचं अडचण नाही. आणि आपण आता मार्गदर्शन करावं, माध्यमातून.
यांच्या प्रचारानिमित्त आपण सर्वजण इथे उपस्थित आहे. या कार्यक्रमासाठी आलेले रोहित दादा पवार, तसेच भोर वेल्ह्याचे आमदार संग्रामदादा, कुलदीप कोंडे, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, आमच्या तालुक्यातील सर्व कार्यकर्ते आणि आपण या आवर्जून सुप्रियाताईच्या प्रचारासाठी इथं उभं आहोत. सांगायचं तात्पर्य की आतापर्यंत आपण सुप्रियाताईलाच प्रत्येक वेळेला मतं दिली. आता असं कधी कुणी झालेलं नाही की काय नाही बाबा, हे केडी भाऊंनी सुप्रियाताई सोडून कुणाच्या तरी दारात मत म्हणजे कार्यकर्त्याला जवळ केलं या, असं कधीही झालं नाही. मी तर म्हणतो मला वाटतं 20-25 वर्ष जोपर्यंत उभं राहिलं ताईना तेव्हापासून ताईला मत देतो आम्ही. पण काय झालं बरं का, इथं कार्यकर्ता आणि उमेदवार, हे उमेदवार काही असलं तरी कुणातरी घरी येणार जाणार. गावामध्ये आपण असताना तुम्ही साधं उदाहरण घ्या ना की थोपटे साहेबांना भेटायला पवार साहेब येतात, अजित शिवतरे येतो या. आणि हे असं असताना कसं असतं बरं का, भेटायला तरी येणारच ना कुणी. आपल्या दारात आपल्या घरात आल्यानंतर प्रत्येकाने समजून घेतलं. शैलेश म्हणला अहो आपल्या घरात, अहो आपल्या घरात, तुझ्या घरात आल्यावर तू काय केलं असतं, हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आज आम्ही तुम्हाला सांगतो, आम्ही आमचे पंचायत समितीचे पंचायतचे सगळे मेंबर आणि मी इथं सगळ्यांनी हजर आहे. प्रत्येकाने काय होतं की काय झालं ना की दादापर्यंत 100 फोन, नाही, असं नाही व्हायला पाहिजे का, तुम्ही असं काय करता? मी म्हणजे काय काय मोठा नाही पण कमी बी नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. हा, असं काय करता तुम्ही, आमची किंमत करू नका ना. आम्हाला सुद्धा काय मर्यादा आहे का नाही? आज मी संग्रामदादाच्या बरोबर आहे, त्याला संग्रामदादाच्या उमेदवारीपासून मी जर कुणाला मत दिलं असलं तर माझ्या हाताला किडं पडतं. ही वस्तूच ती सांगतो ना मी की माझा एक ध्येय धोरण आहे, मी एक फटकळ तोंडाचा माणूस आहे, मला काही बाकीचं काही करायला लागत नाही आणि लोकांनी काहीतरी सांगू नये. आणि मी तर दादाला काल भेटलो, दादा तुम्ही कुणाचा फोन आला ना माझ्या विरुद्ध एखादा माणूस बोलला माझं नाव सांगा त्याला आणि मी त्याला समोर घेऊन येईल की वा भाऊ असं वागला तसं वागला. ही वस्तू ते सांगतो ना. मागच्या वेळेला त्या दिलीपने काय केलं मला नाही माहित का, बाकीच्यांनी काय केलं मला माहित नाही का? हे असं नाही पाहिजे ना. आम्ही प्रामाणिक आहोत, आम्हाला कशाची गरज नाही. परमेश्वराने आम्हाला दिले, संग्रामदादा दिले, आपल्या तालुक्यातल्या सगळ्या लोकांना भरपूर असं दिलेलं आहे. कुणाच्या हातपासून काय आपण पैसे मागणं आमच्या आपल्या भोर तालुक्यामध्ये बरं का रोहित दादा, की मी सांगतो की आम्हाला खर्चाय फार पैसे कमी लागतात. आमच्या इथला मतदार असा कधी हात पसरून कधी धावत नाही. म्हणजे कुठली निवडणूक असेल की कार्यकर्ता त्या पैशासाठी लुलापलाय कुठं थांबलाय असं आमच्या तालुक्यात कधीच होणार नाही. आणि आताची जी ही निवडणूक आहे ना, ही आपली सगळ्यांनी मिळून कसल्या परिस्थितीत सुप्रियाताईला निवडून आणायची निवडणूक आहे. प्रत्येकाने तेवढंच काम करा ना, बाकीच्यांनी काय करू नका. आणि कुणी कुणाच्या सांगू नाही की दादाला किरकोळ काय सुद्धा बातम्या सांगून अख्ख्या तालुकाभर झालं, भाऊ गेले गेले, कुठे भाऊ काशीला गेला.
असं नाही ना पाहिजे, बोलायला नाही पाहिजे. तुम्हाला त्या परकंदेचा फोन आला, भाऊ म्हणले काय, सकाळीच फोन आला. अरे म्हणलं तुला कोण म्हणलं तुझ्या घरी? म्हणलं पण मी आलो, मी विरोधी पक्षात, तुम्हाला चहा देणार का नाही, जेवाय घालणार का नाही? नाही मग काय घालणार की. असं नाही, तुम्ही सगळ्यांनी. आणि आज दादा तुम्हाला सांगतो, रोहित दादा, आम्ही सगळीजण इथं सगळीजण खरंच काम आहोत आणि आमच्याकडे असं मागं पुढं नाही. मी सांगतो ना, त्यात आमचा एक शब्द सुद्धा चुकत नाही. आणि पैसे पैसे खर्चाच्या सुद्धा स्वतःचा पैसे खर्च करतात. गरिबी आहे आमचा तालुका, पण मोठा नाही, पण प्रामाणिक आहे. एकदा दिलेला शब्द हा पाळतो. हा सुद्धा इथं सगळे कार्यकर्ते. आपण सर्वांनी माझी एकच विनंती की सुप्रिया त्याला निवडून आणण्याकरता प्रयत्न करावं, एवढं बोलतो. आणि जास्त बोलणे प्रत्येकाने जास्त वेळ नका टाकावा. दिल्लीच्या गोष्टी आपण इथं सांगून काय उपयोग आहे का? ते इथं बोललं पाहिजे. आपण कसे 10-5 माणसं जमलोय ना, त्या 10-5 माणसांनी काय केलं पाहिजे हे पहिले प्रत्येकाने सांगावं, एवढीच मी सर्वांना विनंती करतो. आणि प्रत्येकाने दोन दोन शब्द सांगून थांबावा असं.